हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 30वा श्लोक वाचत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 30. भगवान श्रीकृष्ण म्हणताहेत, प्रल्हादश्चास्मि दैत्यानां कालः कलयताम अहं मृगाणां च मृगेन्द्रहं वैनतेयश्च पक्षिणाम. दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे, दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे, पशूंमध्ये सिंह मी आहे आणि पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे. तर प्रल्हाद आपण जाणतो, आपण नरसिंह आरती म्हणतो, त्यात प्रल्हादाचं गुणगान पण केलेलं आहे. तर दैत्यकुळात जन्मला आहे, दैत्य म्हणजे दानव, मात्र तो काय आहे, भक्तराज, भक्तांमधला महान भक्त असा आहे प्रल्हाद. जसं आपण भक्त शिरोमणी प्रल्हाद महाराज की जय असं पण म्हणतो, तर शिरोमणी म्हणजे श्रेष्ठ. तर असा हा भक्तराज प्रल्हाद आहे. भगवंत म्हणतात दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे. आणि दुसरं वाक्य जे आहे, दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे. तर काळ आणि मग म्हटलंय कलयताम, कलयताम म्हणजे नियंत्रण करण्यामध्ये. तर हा जो काळ आहे त्याबद्दल वैष्णवाचार्य प्रवचनात समजवतात की या जगतामध्ये कितीतरी सारे असे राजे आले आणि गेले. तर काळाच्या प्रभावात हे सगळे राजे आहेत, सगळे लोक आहेत, ते इतिहास जमा झाले. तर हा जो काळ आहे टिक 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 करत पुढे जातो आहे आपल्या जीवनामध्ये, तो हा काळ प्रत्येक वस्तूचा क्षय करत असतो. पण जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो आहे त्याच्यासाठी जसजसा काळ पुढे सरकतो आहे तसतसं काय त्या भक्ताची भगवंतांवरची जी भक्ती आहे, भक्ती करण्यामधली जी श्रद्धा आहे ती आणखीन आणखीन वाढत जाते आणि हा भक्त आहे तो भगवंतांच्या आणखीन आणखीन जवळ जातो. तर असा हा जो भक्त आहे तो रोज नियमितपणे अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून वैदिक शास्त्राचं श्रवण करत जातो, भक्ती करतो, भगवंतांची सेवा करतो, नामजप करतो. त्यामुळे भगवंतांविषयीची श्रद्धा, विश्वास त्याचा वाढत जातो. तर जसजसा काळ पुढे जातो भक्त भगवंतांच्या निकट जवळ येतो.
तर आपण वाचलं, हे शब्द आहेत कालह कलयताम अहम. कलयताम म्हणजे नियंत्रण करणाऱ्यांमध्ये. तर नियंत्रण करणाऱ्यांमध्ये म्हणजे काय, नियंत्रित ते करतात. हा काळ आहे तो नियंत्रित करतो कोणाला, या सगळ्या जीवांना. सगळ्यावर काळाचा प्रभाव पडतो. केवळ आपल्या जीवांवरच प्रभाव पडतो असं नाही काळाचा. म्हणजे आपलं जे शरीर आहे ते काळानुसार कमजोर होत जातं, हे तर होतंच, पण वस्तू आहेत. आता घरं बांधलेली आहेत, बिल्डिंग बांधली आहे, ती जर 100 वर्षाची झाली तर हळूहळू काय, 100 काय 50 वर्षातच हळूहळू पडझड सुरू होते, कमकुवत व्हायला लागतात. पण आपण जर व्यक्तींबद्दल बघितलं तर कुणालाही कुणाच्या तरी इतर कुणाच्या तरी अधीन होऊन काम करायला आवडत नाही. हां, कोणाच्याही नियंत्रणाखाली राहणं हे लोकांना आवडत नाही. त्यांना मुक्तपणे जगायचं असतं. प्रत्येकाला वाटतं काय की मी परफेक्ट आहे, मी उत्तम आहे, मला कुणाच्याच सल्ल्याची मार्गदर्शनाची आवश्यकता नाही आहे. असा काय आहे, हा बद्ध जीवामधला दोष आहे. पण हा जो बद्ध जीव जो शारीरिक स्तरावर जगतो आहे या भौतिक जगतामध्ये, पण भक्तांचं मार्गदर्शन त्याला मिळालं आणि त्यांनी भक्ती कशी करायची, कृष्ण भक्ती करणं हे माझ्या मनुष्य जीवनासाठी किती आवश्यक आहे हे सगळं जाणलं. हां, स्वतःचं स्वरूप म्हणजे आपण जीवात्मा आहोत, जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास, मी भगवंतांचा नित्य दास आहे हे त्यांनी शिकून घेतलं आणि आध्यात्मिक गुरु आहेत त्यांच्या आश्रयाखाली राहून त्यांनी भगवंतांची शरणागती पत्करली. तर काय त्याचं म्हणजे त्या शरणागती पत्करण्यातच माझं कल्याण आहे असं जेव्हा हा जीव जाणतो आणि सगळे जे भक्तीतले नियम आहेत त्यांचं तो पालन करायला लागतो. तर असं हे जे नियमांचं पालन आहे ते तो करतो. तर लोकांना वाटतं नियमांचं पालन करणं म्हणजे काय, कुठच्या तरी गोष्टीमध्ये बांधलं जाणं. पण हा जो भक्त बनलेला नवीन व्यक्ती आहे त्यांनी जाणलं आहे की हे जे नियम पाळणं आहे ते जरी बाकीच्यांना बंधनकारक वाटतं आहे तरी माझ्यासाठी हे नियम आहेत ते मला या भौतिक जगताच्या बंदिवासातून सोडवणारे आहेत. तर या भक्तीमधल्या ज्या नियमांचं मी पालन करतो आणि त्यामुळेच काय मी भगवंतांची भक्तिमय सेवा नीटपणे करू शकतो. आणि हे जे भवबंधन आहे या भौतिक जगतात सारखं सारखं भव म्हणजे हो वो होत असतं. तर काय काय होत असतं या जगतात, पुन्हा पुन्हा व्यक्ती जीव आहे त्याला नवीन शरीर धारण करायला लागतं, म्हणजे जन्म होतो, मग तो वाढतो, मग काही रोगराई येते, म्हातारपण येतं आणि नंतर मृत्यूला सामोरं जायला लागतं. तर पुन्हा पुन्हा या जगतात जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्र मनुष्य अडकून आहे, अडकून पडलेला असतो. ह्याला म्हटलं जातं भवबंधन. आणि जे काही आपण आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी कार्य करतो तर ती कर्म जी आहेत ती सुद्धा आपल्याला बंधनात अडकवणारी असतात. पण जेव्हा आपण भगवंतांचा आश्रय घेतो, अधिकृत गुरु परंपरेत जोडले जातो आणि भगवंतांची सेवा करायला लागतो आणि नियमांचं पालन करायला लागतो, तेव्हाच आपण काय आहे या भवबंधनातून सुटू शकतो. तर <clears throat> अशी ही जी भक्ती आहे ती भक्ती म्हणजे असा हा भक्त आहे, अशी भक्ती करताना जसजसा काळ पुढे जातो तो भगवंतांच्या जवळजवळ जाणारा असतो. तर <clears throat> आता आपण जी या 30व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचूया. ते म्हणतात, इथे जे आपण पहिले शब्द वाचले ना, प्रल्हादच अस्मि दैत्यानाम, त्याच्याबद्दल ते लिहितात की दितीच्या पुत्रांना दैत्य म्हणतात. भगवान म्हणतात की त्यांच्यामध्ये, या दैत्यांमध्ये मी प्रल्हाद आहे. तर हा जो प्रल्हाद आहे तो महान भक्त आहे आणि तो भयंकर असा जो राक्षसांचा राजा होता, कोण, हिरण्यकश्यपू, त्याचा पुत्र आहे. तर या प्रल्हादाची भगवंतांवर प्रचंड निष्ठा होती. <clears throat> तर पुढे भगवंत म्हणत आहेत, वश करणाऱ्यांमध्ये, दमन करणाऱ्यांमध्ये मी काळ आहे. तर आपण सगळेच काळाच्या अधीन असतो असं म्हटलं जातं. तर ह्यासाठी उदाहरण देतात वैष्णवाचार्य की एखादा व्यक्ती आहे तो खूप अहंकारी आहे, म्हणतो आहे की मी शहाणा आहे, मी शक्तिशाली आहे, ही सगळी संपत्ती मी माझ्या कष्टाने उभी केली आहे, या सगळ्याचा उपभोग मी घेतच राहणार, मोठं घर बांधलं आहे, सगळ्या सुखसुविधा आणून ठेवल्या आहेत. पण जसजसा काळ पुढे जातो तसतसं काळाच्या प्रभावामुळे हा जो गर्व करणारा व्यक्ती आहे त्याची शक्ती आहे, इंद्रियांची शक्ती, बुद्धीची शक्ती, कार्य करायची शक्ती हळूहळू कमी होत जाते. आणि मग स्वतःच बांधलेल्या बंगल्यातल्या एखाद्या खोलीतल्या कोपऱ्यात तो पलंगावर पडून राहतो. सगळी श्रीमंती, सगळ्या वस्तू समोर दिसत असतात, मात्र त्याचा उपभोग तो आता काही घेऊ शकत नाही. तर असा हा जो काळ आहे तो नियंत्रण करणाऱ्यांमधला श्रेष्ठ आहे आणि हा काळ आहे तो श्रीकृष्णांचं रूप आहे. पुढे भगवंत म्हणतायत पशूंमध्ये मी सिंह आहे. तर दुसऱ्या ओळीत दिलाय बघा मृगाणाम. तर मृग म्हणजे काय? पशु. मृगाणाम च मृगेंद्र, तर त्या पशूंचा राजा सिंह मी आहे. तर पशूंमध्ये मी सिंह आहे कारण त्या सिंहामध्ये अतिविक्रमता असते. तर असा हा जो सिंह आहे तो अतिशय <clears throat> पराक्रमी असतो, विक्रम दाखवणारा असतो, म्हणून तो उत्कृष्ट आहे. आणि भगवंत म्हणता आहेत की पशूंमध्ये सिंह मी आहे. पुढे म्हटलं आहे वैनतेन च पक्षीणाम. तर हा जो पक्ष्यांमध्ये भगवंत म्हणतायत की मी विनताचा पुत्र गरुड आहे. तर गरुडाची माता आहे, तिचं नाव काय आहे? विनता. आणि हा जो गरुड आहे तो विष्णू रथत्व करतो असं म्हटलं जातं. म्हणजे विष्णू आहेत त्यांचं तो वाहन आहे, जणू काही विष्णूंचा तो रथच आहे. आणि असा हा जो गरुड आहे, जो भगवंतांचं वाहन आहे, तो उत्कृष्ट आहे. आणि भगवंत म्हणतात सगळे पक्षी आहेत त्यांमध्ये गरुड मी आहे. तर तात्पर्य वाचूया आपण. दिती आणि अदिती या दोन भगिनी आहेत. अदिती पुत्रांना आदित्य तर दितीच्या पुत्रांना दैत्य असे म्हटले जाते. तर या ज्या दोघी बहिणी आहेत दिती आणि अदिती, दोघींचाही विवाह कश्यप मुनी आहेत त्यांच्याबरोबर झाला होता. <clears throat> आणि अदितीच्या पुत्रांना अदिती या शब्दावरून आदित्य म्हटलं जातं आणि दितीच्या पुत्रांना दितीचे पुत्र म्हणून दैत्य असं म्हटलं जातं. पुढे वाचते आहे, सर्व आदित्य हे भगवंतांचे भक्त आहेत. तर आदित्य म्हणजे कोण? देवता. ते सगळे भगवंतांचे भक्त आहेत. आणि दैत्य हे नास्तिक आहेत, तर ते भगवंतांना नाकारणारे आहेत. तर आस्तिक म्हणजे काय आहे ते संस्कृतमध्ये म्हटलं जातं अस्ति भगवान इति आस्तिक. जे म्हणतात होय भगवंत आहेत, भगवंतांच्या अस्तित्वावर विश्वास असणारे जे लोक आहेत त्यांना आस्तिक लोक म्हटलं जातं. आणि जे म्हणतात न अस्ति भगवान, भगवंतांची उपस्थिती नाहीच आहेत, भगवंतांना नाकारणारी जी लोक आहेत त्यांना म्हटलं जातं न अस्ति भगवान म्हणणारे आहेत ते नास्तिक. तसे नास्तिक आहेत त्यांचा भगवंतांच्या उपस्थितीवर विश्वास नसतो आणि दुसरं भगवंतांनी जी वचनं सांगितली आहेत त्यांवरही त्यांचा विश्वास नसतो. तर असे हे जे नास्तिक आहेत ते काय आहेत, सगळे दैत्य आहेत. एवढं आता आपण वाचलं तर पण म्हणजे एक कळलं आपल्याला की दितीचे दैत्य पुत्र आहेत, दितीचे सगळे दानव राक्षस पुत्र आहेत. मात्र ही जी दिती आहे तिला अनेक सारे पुत्र झाले, त्यात 49 पुत्र आहेत. त्यांचं नाव त्यांना एकत्रितपणे म्हटलं जातं मरुत गण. तर हे सगळे मरुत गण आहेत ते दैत्य आहेत, म्हणजेच काय दितीचे पुत्र आहेत, पण ते सगळे भगवंतांचे भक्त बनले. आणि ही जी दिती आहे तिचा पुत्र आहे एक आहे तो हिरण्यकश्यपू, असुरांचा राजा आहे. पण त्याचा मुलगा कोण झाला? भक्त प्रल्हाद झाला. आणि म्हणून श्रील प्रभुपाद पुढे लिहित आहेत की प्रल्हादाचा जन्म जरी दैत्यकुळामध्ये झाला होता तरी तो बालपणापासून महान भगवत भक्त होता. त्याला आपल्या भक्तीमुळे आणि दैवी गुणांमुळे श्रीकृष्णांचा प्रतिनिधी मानण्यात येते. तर असा हा जो प्रल्हाद आहे त्याची माता आहे कयाधू. तर कयाधू गरोदर असताना तिच्या उदरामध्ये, तिच्या पोटामध्ये हा प्रल्हाद असताना तिला नारद मुनींकडून भगवंतांच्या भक्तीचा उपदेश प्राप्त झाला होता. आणि मातेच्या गर्भातच प्रल्हादाने सगळं भक्तीचं हे ज्ञान आहे ते शिकून घेतलं होतं. आणि म्हणून वैष्णवाचार्य प्रल्हादाची स्तुती करताना म्हणतात की दैत्य कुळातील व्यक्तीसुद्धा भक्त बनू शकतो, हे आपण प्रल्हादाच्या उदाहरणावरून जाणू शकतो. आणि म्हणून भक्ती कुणीही करू शकतो यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे आणि सगळ्यांना भक्तीचा प्रचार केला पाहिजे. ज्याची इच्छा आहे ऐकून घ्यायची तो नक्कीच हे भक्ती स्वीकारेल आणि मग तो कुठच्याही कुळातला असो, तो भक्तिमार्ग, भक्तिमय जीवन जगून स्वतःला शुद्ध करू शकतो आणि भगवंतांना संतुष्ट करून भगवंतांचा भक्त बनवू शकतो. तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.